शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी, आता शेतकऱ्यांना न्यायालयाकडून मिळणार पीक विम्याचे पैसे, ते सुद्धा व्याजासह. नेमकी आहे काय बातमी, आपण सविस्तर बघूया. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर माहिती समोर बघूया. खरीप हंगाम दोन हजार वीस मधील पीक विमा भरपाई देण्यास कंपनीकडून अत्यंत विलंब झाल्याने त्यांच्याकडून योजनेतील नियमानुसार व्याज रकमेची मागणी करण्यात आली आहे. जिल्हा तक्रार निवारण समितीकडे याबाबत अनिल जगताप यांनी याचिका केली होती. ती मान्य करत जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंभासे यांनी कंपनीस व्याज रक्कम देण्याच्या सूचना दिल्या आहेत. खरीप दोन हजार वीस मध्ये धाराशिव जिल्ह्यातील नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद अर्जदार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. बहात्तर तासात पूर्वसूचना दिल्या नाहीत तर तांत्रिक मुद्द्याच्या आधारे विमा कंपनीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यावर्षी केवळ छप्पन्न कोटींचे वाटप केले होते. याविरुद्ध शेतकरी लोकप्रतिनिधींचे उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाची याचिका दाखल केल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देत प्रति हेक्टरी अठरा हजार रुपये याप्रमाणे पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये देण्याचे आदेश पीक विमा कंपनीने दिले आहेत. त्यापैकी आतापर्यंत तीनशे शहात्तर कोटी रुपयांचे वाटप झाले असून उर्वरित एकशे अडुसष्ट कोटी रुपयांची उच्च न्यायालयात प्रकरण सुरू आहे. या दरम्यान ही रक्कम दोन हजार वीस साली शेतकऱ्यांना मिळायला हवी होती, मात्र कंपनीने विलंब केल्यामुळे पीक विमा शासन निर्णय एकोणतीस जून दोन हजार वीस मधील तरतुदीनुसार मुद्दा क्रमांक पंचवीस क मधील एकवीस नुसार व्याज मागणीची याचिका अनिल जगताप यांनी दाखल केली. त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी अध्यक्षतेची बैठक घेऊन त्यात याचिका मंजूर करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी व्याजाच्या रकमेची निश्चिती करून ते शेतकऱ्यांना वाटप करावे अशा सूचना अनिल जगताप यांनी दिल्या. या दरम्यानच तीन वर्षाचे बारा टक्के व्याजदराने जवळपास एकशे दहा कोटी चाळीस लाख रुपयांचा हिशोब होता. ते शेतकऱ्यांच्या हक्काचे असून मिळण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे.